डिंगोरे येथे स्वर्गरथ लोकार्पण सोहळा संपन्न. डिंगोरे येथील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला स्वर्गरथ आज अखेर लोकार्पण करण्यात आला. या स्वर्गरथासाठी प्रामुख्याने डिंगोरे येथील प्रगतशील शेतकरी श्री कुंडलिक विष्णू आमले, साई प्रतिष्ठान डिंगोरे, साई प्रेरणा ग्रामीण पतसंस्था, राजा हरिश्चंद्र ग्रामीण पतसंस्था डिंगोरे यांनी आर्थिक सौजन्य देऊन परिसरात एक नवा आदर्श कायम केला आहे. यावेळी अनेक पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. या जुन्नर तालुक्याचे आमदार श्री शरद सोनवणे, डिंगोरे पिंपळगाव जोगा जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य अंकुश आमले, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे माजी उपसभापती श्री दत्तात्रय लोहटे, डिंगोरे गावचे सरपंच सौभाग्यवती सीमाताई सोनवणे, उपसरपंच निलेश लोहटे, विश्वास आमले, बबनराव तांबे, ग्राम पोलीस पाटील राजेंद्र लोहटे, राजेंद्र उकिरडे, शिवाजी शेरकर, शंकर लोहटे, ऐलूनाना लोहटे, संपत लोहटे, सबाजीनाना लोहटे, प्रताप लोहटे, तानाजी लोहटे, विकास राऊत व बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना अंकुश आमले यांनी स्वर्गरथाबरोबर ग्रामस्थांच्या अनेक अडचणींचा पाढा वाचून त्यावर लवकरात लवकर मार्ग काढण्याची विनंती आमदार सोनवणे यांना केली. तर आमदार सोनवणे यांनी स्वर्गरथ ही आता काळाची गरज झाली असून गावातील या दानशूर संस्था व दात्यांना धन्यवाद देत येणाऱ्या शिवजयंतीला सर्वांना घराबाहेर पडून किल्ले शिवनेरीवर येऊन महाराजांच्या पायी नतमस्तक होण्याचे आवाहन केले.